नाही लागून राहिला, नवव्या हवनात पाठवलं, काहीतरी लक्षात येईन बा, सांगायला तयार नाही. जेव्हा मग अति झालं त्यावेळेस मग घरी आले आणि दोन चार लोकाले घेऊन आले, तिच्या सासू सासऱ्याले वगैरे घेऊन आला, सर्व आले. मी म्हटलं माझ्या घरावर आला थांबला, ठीक आहे बसा म्हटलं. आणि बसले. बसल्यानंतर त्यांनी म्हटलं सांगा काय झालं. ते बाई ते तसंच करत होते आणि त्या बाईच्या अंगातलं निघतच नव्हतं, ते अशी फरशीवर लोळत होती, सर्व हे करत होती. आणि ते करताना मी म्हटलं काहीतरी चूक आहे यार, तुम्ही सांगा, तेव्हाच भगवंत कार्य करेल, अन्यथा भगवंत कार्य करू शकत नाही. कारण की बाबांनी आपल्या कर्मावर बोट ठेवला आहे, तर कर्म आपल्याला शोधावं लागेल. आपल्या शब्दावर लक्ष दिलं आहे, कारण की आपण मार्गात जुळलो तर फक्त परमेश्वराला, मार्गदर्शकाला, परमेश्वराला शब्द दिला आहे आणि शब्दावर परमेश्वर कार्य करून राहिला. तर म्हटलं शब्द कुठेतरी तुम्ही फसल्या. तर त्यांचं थोडं थोडं सांगणं चालू झालं. मी मालकाच्या इथं नोकरी करतो, तिथं दारूचे ग्लास धुतले, अमकं केलं, ठीक आहे. दुसरं सांग म्हणलं अजून काही. तर मग ते मालकांना मंदिराची साफसफाई करायला लावली, ठीक आहे. म्हटलं अजून सांग काय आहे. तर तो कमीत कमी 2 ते 1.5 तास बसले घरी, सहजासहजी सांगायला तयार नाही. मग म्हणलं काही तुमची तुतू मैमय झालती का दोघाही जणांची? तर म्हणते हो, आमचं भांडण झालतं. म्हटलं रागात कोणता शब्द काढला? तर त्याच्या आईनं सांगितलं का यांनी जेव्हा भांडण झालं तेव्हा आपल्या घरच्या सैतान इथं आला का हा शब्द वापरला म्हणे. अरे वा म्हणलं, खूप चांगलं कार्य केलं. आणि शब्दरूपी भगवंत आपण म्हणतो, ज्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका परमेश्वराची ओळख करून दाखवली, त्या भगवंतानं आपल्याला छोटीशी नियमावली दिली आणि त्या नियमावलीमध्ये सर्व लिहिलं आहे. सकाळच्या विनंतीमध्ये आपण वचन देतो आणि त्या शब्दाची सोडवणूक केली. ज्या म्हटलं एका तासात 3 वेळा माफी माग आणि पाय आपल्या पत्नीचं काय होतं. भगवंता बाबा साहेबांना म्हटलं त्याप्रमाणे तीर्थही बनवून दिलं आणि घरी गेले, एका तासात 3 वेळा तीर्थ बनवून दिलं. नववं हवन होतं पार्टीमध्ये, तिथे जा म्हटलं, तीर्थ बनवून दिलं आणि बघा त्या बाईला आराम लागला. म्हणजे आपण या मार्गात जुळलो, शब्दरूपी भगवंत आहे, शब्दरूपी परमेश्वर आहे, हवारूपी परमेश्वर आहे. आपल्याला आपण सर्व दिल्यानंतर सर्व जाणीव असताना सुद्धा आपण मात्र या शब्दातून खरे काय खोटे काय हे शब्द सर्व काढतो आणि आपल्या जीवनाचा नाश करून राहिलो.
प्रत्येकाला जीवनात मोह आहे. आज कुठेतरी मी जेव्हा मार्गात जुळलो तेव्हा सायकल नव्हती, काही नव्हतं. मला वाटत होतं त्यावेळेस का मी सायकल घेतली पाहिजे. सायकल मिळाली, गाडी मिळाली, फोर व्हीलर मिळाली, सर्व मिळालं. मोह वाढत गेला, वाढत गेला, वाढत गेला, सर्व मिळालं. आता मात्र मोह वेगळाच आहे. अहो, होणार आहे, ज्याच्या कर्मात जे मिळेल ते होणार आहे. आता एवढं मंडळाला या सेवक संमेलनातून भरपूर आवक होऊन राहिली, तरी आता इतर काहीतरी वेगळे वेगळे कार्यक्रम चालू आहे. शोभत नाही आपल्याला धर्माला, या मानव धर्माच्या सेवकांना शोभत नाही, आपल्याला या गोष्टी शोभत नाही. कारण